नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं उपाय आणि उपासना या चॅनलमध्ये, जिथे आपण उपाय आणि भक्तीच्या माध्यमातून आपले जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. नवरात्र सुरू होण्यास काही मोजकेच दिवस बाकी आहेत. नवरात्रीची तयारी सगळीकडे मोठ्या उत्साहात होत आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घट बसवले जाते, त्यासोबतच काही जण अखंड दिवा देखील तेवत ठेवतात. या दिव्यात नवरात्रीचे नऊ दिवस अखंड ज्योत लावली जाते. संपूर्ण नऊ दिवस ही ज्योत अखंड तेवत राहते. खरं तर नवरात्रीचे संपूर्ण नऊ दिवस ही दिव्याची ज्योत मालवू न देता अखंड तेवत ठेवणे सोपे नाही. यासाठी फार लक्ष देऊन आणि काळजीपूर्वक दिवा लावणे गरजेचे असते. नवरात्रीच्या नऊ दिवसात अखंड दिवा लावण्याची प्रथा आपल्याकडे फार पूर्वीपासून सुरू आहे. या प्रथेला स्वतःचे असे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व देखील आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अखंड दिव्याची ज्योत लावल्यानंतर ती ज्योत नऊ दिवस तेवत राहावी यासाठी आपण काही खास टिप जाणून घेणार आहोत. या टिप्स आपण जर नवरात्रीचे नऊ दिवस अखंड दिवा विझून न देता तेवत ठेवण्यास मदत करतील. Navratrit akhand ज्योत तेवत ठेवण्यासाठी काय करावे? अखंड ज्योत लावण्यासाठी नेहमीच्या वापरातील दिव्यापेक्षा मोठा आकाराचा दिवा घ्यावा. त्यामुळे दिव्यात तेल, तूप जास्त प्रमाणात राहू शकेल. शक्यतो मातीच्या किंवा पितळाच्या दिव्यात ज्योत लावली लावावी. अखंड ज्योत लावताना तूप किंवा मोहरी, तिळाच्या तेलाचा वापर करावा. दिव्यातील तेल, तूप संपत आले की पुन्हा त्यात तेल तूप घालावे. अखंड दिव्याची वात काही जण कापूस वापरून तयार करतात, तर कधी रक्षासूत्राचा देखील वापर केला जातो. आपण कापसाचा वापर करत असाल तर वात नेहमीच थोडी जाड आणि लांब म्हणजेच नऊ दिवस पुरेल इतकी तयार करून घ्या. आणि जर रक्षासूत्र वापरत असाल तर ते वातीप्रमाणे व्यवस्थित वळून घ्यावे. रक्षासूत्र वळताना त्यातील छोटे धागे बाहेर येतात, त्यामुळे ज्योत अखंड तेवत राहते. दिवा लावण्यासाठी त्यात तेल तूप घालण्यापूर्वी दिव्याच्या तळाशी थोडेसे तांदूळ घालावे. या तांदळाच्या दाण्यांमुळे दिव्याला अखंड तेवत राहण्यासाठी पुरेसा ऑक्सिजन मिळतो, त्यामुळे दिवा विझत नाही. दिवा लावल्यानंतर तो ज्या ठिकाणी कमी वारा असेल त्या ठिकाणी ठेवावा, जेणेकरून त्याची ज्योत विझण्याची भीती राहत नाही. अखंड दिवा वाऱ्याने विझू नये म्हणून त्याभोवती काचेचे भांडे ठेवावे. अखंड दिवा लावल्यानंतर वातीच्या टोकावर येणारी काजळी छोट्याशा चिमट्याने छोट्याशा चिमट्याच्या मदतीने काढायला विसरू नका किंवा मग सुईचा वापर करा. ठराविक तासांनी ज्योतीवरील काजळी काढून घ्यावी, त्यामुळे दिवा अखंड तेवत राहण्यास मदत होते. काजळी काढताना दिव्याची वात किंचित वर करावी, यामुळे ज्योत थोडी मोठी होऊन काजळी स्वच्छ करताना ती पटकन विझत नाही. या उलट वात लहान असेल तर ती पीठ पटकन विझते. त्यामुळे काजळी काढताना विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे नवरात्रीचे नऊ दिवस दिवा अखंड ठेव तेवत ठेवण्यासाठी दिव्यात भीमसेनी कापुराची एक वडी व भीमसेनी कापूर नसेल तर लवंग घालावी आणि चिमूटभर हळद घालावी. त्यामुळे दिव्याला पुरेसा ऑक्सिजन मिळून दिवा न विझता अखंड तेवत राहण्यास मदत होते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, कारण की त्यांनाही या व्हिडिओचा फायदा होईल. आणि अशाच आध्यात्मिक आणि माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या उपाय आणि उपासना या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.